नमस्कार, माझे एक गाणं आहे सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. सत्य बोला सत्याने वागा, सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते. सत्याने जीवन रंगते फुलते सजते, बहरते बहरते, सुंदर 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 अति सुंदर होते, सुंदर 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 अति सुंदर होते. सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते. सत्यच शक्ती आहे, सत्यच ताकद आहे. जीवन सजवणारा, रंगवणारा, फुलवणारा धागा सत्यच आहे, सत्यच आहे. सत्याने जीवन फुलते, रंगते, सजते. सत्याने जीवनाला खरी मजा येते, जीवनाला खरी मजा येते, जीवनाला खरी मजा येते. म्हणून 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 खरे बोला, सत्य बोला, सत्याने वागा, खऱ्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते. सत्यानेच प्रगती होते, जीत मिळते, यश मिळते. सत्यानेच प्रगती होते, जीत मिळते, यश मिळते, भरभराट होते, समृद्ध समृद्ध संपन्न संपन्न जीवन होते, समृद्ध समृद्ध संपन्न संपन्न जीवन होते, जीवन होते. सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते. सत्याने सत्याने जीवन भव्य दिव्य होते, सत्याने सत्याने जीवन भव्य दिव्य होते, आनंददायक होते, आनंददायक होते, मजेदार होते, मजेदार होते. योग्य दिशा मिळते, योग्य दिशा मिळते. सत्याने सत्याने जीवन उज्ज्वल होते, उज्ज्वल होते. सत्याने सत्याने जीवन उज्ज्वल होते, उज्ज्वल होते. सत्य बोला सत्याने वागा, खरे बोला खऱ्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते, मस्त मस्त होते. सत्य बोला सत्याने वागा, जीवन सुंदर होते, मस्त मस्त होते. सत्याने जीवन रंगते फुलते सजते, बहरते बहरते, सुंदर सुंदर अतिसुंदर होते, अतिसुंदर होते. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.